Hi Everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. आता बाजारात कोथिंबीर स्वस्त झालेली आहे तर आणि पाऊसही खूप छान पडतोय, तर मग तुमच्याही मनात इच्छा झाली असेल ना की काहीतरी हेल्दी आणि झटपट होणारं असं काहीतरी खावं. तर चला तर मग ही रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूया. ही मी इथे 2 वाटी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, त्याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ड्राय करून घेतलेली आहे आणि एकदम लहान अशी कट करून घेतलेली आहे. तर इथे मी 2 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. हे आपल्याला पाऊण वाटीपर्यंत सुद्धा लागू शकतं, कारण कोथिंबीरमध्ये मॉइश्चर असतं. तसंच इथे मी एक स्पेशल आपली जी कोथिंबीर वडी आहे ती छान खुसखुशीत व्हावी, खमंग व्हावी म्हणून 2 चमचे मी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा तीळ घेतलेले आहेत. इथे मी 3 हिरव्या मिरच्या, अद्रक आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या याचं वाटण करून घेतलेलं आहे. हे मी 2 चमचे गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल मसाला घेतलेला आहे. इथे मी हे जिरं भाजून आणि थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि हे ओवा आहे, ओवाही मी थोडंसं भाजून घेतलेला आहे. तर हे दोन्हीही भाजून घेतल्यामुळे त्याची चव कोथिंबीर वडीमध्ये खूप छान उतरते. तर तुम्हीही असेच थोडंसं भाजून घ्या. हे तीळ आहेत, इथे मी थोडंसं हिंग घेतलेले आहे आणि हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये अजून तळणीसाठी तेल लागणार आहे, तर आपण ते घेणार आहोत. चला तर मग आता आपण ह्या कोथिंबीरमध्ये सर्व मसाले आणि जे बेसन घेतलेलं आहे आपण ते सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. पीठ 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, 3 हिरव्या मिरच्या, आलं आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या यांचं हे वाटण करून घेतलेलं आहे. आणि आता आपले हे सगळे मसाले त्यामध्ये जाणार आहेत. आपण बेसनमध्ये तीळ घातलेले आहेत म्हणून आता आपण याच्यामध्ये तीळ घालणार नाहीयेत. आता हे आपण सर्व मसाले एकत्र टाकणार आहेत.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीरमध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतं आणि ही जी प्रोसेस आहे म्हणजे हे मिक्स करण्याची, तर ही आपण करायलाच हवी आहे, कारण ह्यामध्ये मसाले पूर्ण मिक्स होतात. म्हणजे आता आपण ह्यामध्ये जर पाणी घातलं तर आपलं कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे ते पातळ होऊ शकतं. म्हणून ह्या ज्या पिठामध्येच आपण मिक्स करून घेतलं तर आपल्याला खूप कमी पाणी लागेल आणि त्या पाण्यामध्ये 1 ते 2 चमचेच पाणी लागून जाईल. हे आता आपण छान मिक्स करून घेऊया. मी हे ट्रान्सफर करून घेते या बाउलमध्ये. आता हे मिक्स करून झालेलं आहे. मी आता हे हाताने छान मळून घेते. ही वडी आपण तांदळाचं पीठ घालत असल्यामुळे छान कुरकुरीत होते आणि खुसखुशीत होते. तर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे रवासुद्धा घालू शकता किंवा तुम्ही मक्याचं पीठसुद्धा घालू शकता. पण तांदळाच्या पिठाने चांगला कुरकुरीतपणा येतो आणि तांदळाचं पीठ हे आपल्या घरोघरी असतं आणि असतं. चला, हे थोडं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी बेताचंच घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाहीये. हे पहा, असं मिक्स झालेलं आहे. मला हे 3 वाटी कोथिंबीरची वडी बनवायच्या मिश्रणामध्ये मला 4 चमचे पाणी लागलेलं आहे. आता हे तयार झालेलं आहे. आता आपण हे 5 मिनिटं साईडला ठेवूया आणि कढईमध्ये ही वडी स्टीम करायला ठेवूया. तर इथे मी गॅस सुरू करते आणि कढईमध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं लिंबू घालून हे 5 मिनिटं याला स्टीम करून घेते. तोपर्यंत आपण ही जी मी प्लेट घेतलेली आहे जाळीदार, याला आपण तेल लावून घेऊया, ग्रीस करून घेऊया. इथे ह्या मी 2 प्लेट घेतलेल्या आहेत, त्याला आपण असं तेल लावून घेऊया. तेल लावून घेतल्यामुळे आपली वडी चिकटत नाही आणि व्यवस्थित निघते. या प्लेटला सुद्धा तेल लावून घेऊया. बघा, अशा प्रकारे तेल लावून घेऊया आणि आता आपल्या वडीचं मिश्रण या प्लेटमध्ये टाकूया. मिश्रण टाकायच्या अगोदर आपण थोडेसे तेल तीळ खाली सोडणार आहेत. दोन्ही प्लेटमध्ये आपण हे थोडेसे असे तीळ घालूया आणि मग त्यावर हे मिश्रण टाकूया.
आता हे छान पसरवून घेऊया. थोडंसं तुम्हाला गरज वाटल्यास असं हातावर तेल घेऊन घ्यायचं, म्हणजे हाताला मिश्रण चिपकत नाही. बघा, हे असं आपलं मिश्रण छान स्प्रेड करून झालेलं आहे. आता यावर आपण हे अजून वर थोडे तीळ भुरभुरवणार आहोत. आपण 2 चमचे तीळ घेतलेले होते, 1 चमचा आपण ह्या वडीच्या मिश्रणामध्ये घातलेले आहेत आणि 1 चमचा तीळ आपण हे वर टाकायला ठेवलेले आहेत. चला तर मग आपलं गॅस सुद्धा ऑन झालेला आहे आणि हे पाणी सुद्धा रेडी झालेलं आहे. तर आपण आता त्यामध्ये आपली ही मिश्रणाची प्लेट ठेवूया आणि आता हे आपण 10 ते 15 मिनिटं वाफून घेऊया. चला तर मग आता आपण आपले 12 मिनिटं झालेले आहेत. आपण आता वडी झाली आहे का ते पाहूया. ही बघा, आपली वडी छान तयार होत आहे. आता ही झाली आहे ते कसं चेक करायचं, तर आपण ही सुरी टाकून पाहूया. थोडी कच्ची राहिलेली आहे. ही सुरी आपली पूर्णपणे क्लीन अशी बाहेर आली तर आपली वडी झालेली आहे. हे तुम्ही पाहू शकता, ही थोडंसं त्याला ते मिश्रण लागत आहे, म्हणजे अजून थोडा वेळ आपण 5 मिनिटं वाफ घेऊया. चला तर मग आता आपण पाहूया आपली वडी झालेली आहे का. तर ही बघा, आपली सुरी पूर्ण क्लीन निघालेली आहे, म्हणजे 15 मिनिटांमध्ये आपली ही वडी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि आपण वडी थंड करून घेऊया. आपली वडी थंड झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. ही बघा, आपण खाली तेल लावलेलं आहे, त्यामुळे ही एकदम पटकन निघते.
आता आपण ह्याचे सुरीने काप करून घेऊया. तुम्हाला हवे तसे तुम्ही करू शकता. मी हे स्मॉल साईजमध्ये केलेले आहेत आणि मी ही पातळ अशासाठी केलेली आहे की आपण जेव्हा तळतो तर तेव्हा ती पटकन होते, किंवा आपण डीप फ्राय करतो किंवा शालो फ्रायसुद्धा करतो की नाही, तर शालो फ्राय करताना सुद्धा ती पटकन होते, म्हणजे खूप सारं तेलही लागत नाही आणि पटकन होते. म्हणून हे मी पातळसरच हे आपलं वडीचं मिश्रण घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही आपली वडी किती छान झालेली आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी प्लेटसुद्धा ठेवलेली आहे, तर ती सुद्धा वडी आपण कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही प्लेट तयार झालेल्या आहेत. आपण त्या कट करून घेऊया. आता आपली वडी किती छान कट झालेली आहे आणि किती मोकळी सुटसुटीत झालेली आहे ही पहा. तर आता आपण ही वडी मी तेल गरम करायला ठेवलेला आहे, पण आपण ही वडी अशीच सुद्धा खाऊ शकतो किंवा आपण डीप फ्राय करू शकतो किंवा शालो फ्राय सुद्धा करू शकतो. तर मी तुम्हाला तिन्ही प्रकारे ही दाखवते. आता आपण ही डीप फ्राय करणार आहोत, शालो फ्राय करणार आहेत आणि ही आपण अशीच सुद्धा खाऊ शकतो, तर ती सुद्धा आपण करणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता ती फ्राय करून घेऊया. वडी टाकल्यावर लगेच पलटी करायची नाही, त्याला थोडा वेळ आपण फ्राय होऊन द्यायचं, नाहीतर ती खाली कढईला चिपकली जाते, कारण स्टीम केलेली असते ना म्हणून. वडी तळताना आपल्याला गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे. तेल गरम हाय फ्लेमवर करून घेतल्यावर आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. जर स्लो गॅस ठेवला तर वडी तेल खूप जास्त पिते, किंवा तुम्हाला जर खूप छान कुरकुरीत वडी हवी असेल तर तुम्ही गॅस फुल करून वडी तळून घेऊ शकता. आपली ही वडी झालेली आहे, तर आता आपण काढून घेऊया. ही बघा आपली वडी किती छान खमंग आणि खुसखुशीत झालेली आहे. गॅस स्लो करते. ही पहा आपली वडी किती छान झालेली आहे. आता आपण शालो फ्राय करणार आहेत, कारण एवढं तेल बघून जे ऑइल कमी खात असतील त्यांना प्रश्न पडला असेल की बापरे एवढं ऑइल, एवढं तळून नको गं बाई. मग काय करूया आपण, आता ही आपण एक शालो फ्राय करूया. मी हा पॅन ठेवलेला आहे, त्या पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालूया, एकदम कमी, आणि त्यामध्ये आपण ही वडी घालूया. आता ही वडी अशीही खूप छान लागते.
थोडं तेल घालूया. पलटी करून घेऊया. बघा किती छान लगेच होते. तुम्ही पाहू शकता आपली वडी कशी लगेच झालेली आहे. तर आपण ही वडी खूप पूर्ण तेलामध्ये सुद्धा तळलेली आहे आणि ही अशी थोडंसं 1 ते 2 चमचे तेल घालून सुद्धा केलेली आहे. तर ती ही वडी खूप छान होते आणि ह्यासाठी मी ही पातळ तयार करते, कारण ती पटकन होते. जे आपण डीप फ्राय करतो त्याच्यामध्ये सुद्धा तिला वेळ लागत नाही व्हायला, पटकन होते. तर आपली कमी तेलातली ही वडी सुद्धा आपली फ्राय झालेली आहे, तर ती सुद्धा काढून घेऊया. मला तर तुम्ही पाहू शकता आपली वडी किती छान झालेली आहे. आता ही मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर ही आहे आपले फक्त स्टीम केलेली वडी. ज्यांना तेल अजिबात नकोय, खूपच हेल्दी खायचं आहे, ही वडी त्यांच्यासाठी होऊ शकते. ही आहे डीप फ्राय, ज्यांना खमंग कुरकुरीत. आता ही बघा वडीचा आवाज येतोय, किती आवाज येतोय का तुम्हाला? तर ही छान खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी डीप फ्राय करून झालेली वडी आहे. तर ही आहे शालो फ्राय. ह्याच्यामध्ये आपण फक्त 2 ते 3 चमचे तेल वापरून ही फ्राय केलेली आहे. ज्यांना तेल अजिबातच नकोय तर त्यांच्यासाठी ही हे खाऊ शकते, कारण वडी म्हटलं म्हणजे ती थोडीशी खुसखुशीत हवी आणि ज्यांना कच्चीही आवडते तर त्यांच्यासाठी ही वडी आहे. तर आपली ही वडी कोथिंबीरची वडी छान तयार झालेली आहे. खूप छान खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला सांगा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, कारण माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओसहित भेटूया. तोपर्यंत हेल्दी मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.